खान्देशातील श्रद्धेचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या आराध्य दैवत कानबाई मातेचा विसर्जन सोहळा आज मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. नंदुरबार जिल्हा परिसरात साजरा होणाऱ्या या पारंपरिक उत्सवाने अख्खं खान्देश मंत्रमुग्ध केलं. आज सोमवारी मातेच्या विसर्जनासाठी घरातील आबालवृद्ध, महिला आणि तरुण मंडळींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. महिलांनी पारंपरिक पोशाखात फुगड्यांसह नृत्य करत कानबाई मातेचा उत्सव द्विगुणित केला. ढोल, ताशा, झांज यांच्या निनादात आणि पारंपरिक गाण्यांच्या सुरावटीत महिलांनी ठेका धरला. अनेक ठिकाणी पारंपरिक गीतांवर सामूहिक नृत्य आणि आरत्या गात विसर्जन मिरवणुका निघाल्या. कानबाई उत्सव हे खान्देशातील कौटुंबिक ऐक्याचे प्रतीक मानले जाते. या सणासाठी गावोगावी गेलेले सदस्य खास घरी परत येतात. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतो. घराघरात साग्रसंगीत, महाप्रसाद, पारंपरिक जेवण आणि सामूहिक पूजनाचा कार्यक्रम राबवला जातो. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
Khandesh कुलदैवत कानबाई मातेचा उत्सव दरवर्षी श्रावणातल्या पहिल्या रविवारी आणि सोमवारी साजरा होतो. या निमित्ताने सगळा परिवार एक येतो, परिवारातल्या सुखदुःखाचे आदान प्रदान होते आणि त्यातून एकत्र कुटुंब पद्धतीचे महत्त्व साजरे होते. आमच्या परिवारात गेल्या पंचवीस वर्षापासून कानबाई आणि कन्या राजाची स्थापना होत असते आणि या निमित्ताने हा उत्सव खानदेशचा लोकोत्सव झालेला आहे. खानदेशच्या या लोकोत्सवाला शतकांची परंपरा लाभलेली आहे. भगवान श्रीकृष्णाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या खानदेशमधला हा उत्सव कोकणातल्या गणपती उत्सवाच्या तोलाचा असतो आणि खानदेशात याचे रो कानबाईतला रोट आणि कानबाई यांचे महत्त्व मोठे उल्लेखनीय आहे.
खानदेशामध्ये अनादी काळापासून कानबाई हा उत्सव साजरा केला जातो. श्रावणाचा पहिला रविवारी याची स्थापना होत असते आणि सोमवारी मोठ्या उत्साहात याचे विसर्जन होत असतं. खरं तर कानबाई म्हणजे कृष्णाचा संबंधित हा एक सण आहे, परंतु हा सण फक्त खानदेशमध्ये साजरा केला जातो. जळगाव, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यामध्ये जरी हा सण साजरा करण्यात येत असला तरी नंदुरबारमध्ये याचा उत्साह हा इतर जिल्ह्यांपेक्षा मोठ्या प्रमाणात आहे. या कानबाई उत्सवानिमित्त संपूर्ण कुटुंब एकत्र येतं, रात्रभर जाग जागरण करतात, अहिराणी भाषेत त्या ठिकाणी गाणे गायले जातात, नृत्य केले जातं, फुगड्या केल्या जातात. त्यामुळे या सणाला खानदेशामध्ये विशेष म्हणजे जे अहिराणी भाषिक लोक आहेत, बहुजन समाज आहे, चौधरी, तेली, तांबोळी, राजपूत, पाटील अशा सगळ्या बहुजन समाजात हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.